नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. तर मी तुम्हाला बटाट्याची कुरडई कशी बनवायची तर ते दाखवणार आहे. तर गावाला गेली होती तर तिथे आम्हाला कुरडया करायच्या होत्या. तर इथे मी बटाट्याच्या कुरडया केलेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या बटाट्याच्या कुरडया केल्या आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती पांढऱ्या शुभ्र अशा ह्या बटाट्याच्या कुरडया दिसत आहे. तर त्यामध्ये काय काय साहित्य टाकलेलं आहे, कशा प्रकारे चुलीवरच अशा पद्धतीने मी ह्या कुरडया बनवल्या होत्या. तर बघा इथे मी साबुदाणे टाकलेले आहे. तर इथे मी 3 किलो साबुदाणे टाकले आहे, पण ते थोडेसे मी कुरडईसाठी वापरणार आहे आणि बाकीच्या चकल्या करायच्या होत्या त्यासाठी भिजत टाकले होते, म्हणून मी एकदम असे भिजत 3 किलो टाकलेले आहे. तर ते आपल्याला भिजवून घ्यायचे आधी, तर आधी स्वच्छ धुवून घ्यायचे पाणी टाकून आणि त्यातलं आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. वरती कचरा वगैरे असतो ना, तर ते स्वच्छ घाण जे पाणी असतं ना ते काढून टाकायचं आहे. तर हे जे काळं पाणी असतं ना ते काढून टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि जितके आपले साबुदाणे आहे ना तर तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. जवळपास म्हणजे 3 किलो साबुदाणे आहे ना तर 3 लिटर पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर जेणेकरून साबुदाणा हा छान भिजला जाईल. नॉर्मली आपण खिचडीला पाणी कमी टाकतो ना तर त्याच्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे. आणि रात्रभर आपल्याला हे साबुदाणे भिजत ठेवायचे आहे. याआधी मी तुम्हाला दुसरी पण कुरडई बटाट्याची आणि साबुदाण्याची दाखवलेले वेगळ्या पद्धतीने 2 प्रकारे मी कुरडया बनवलेल्या आहे. तर इथे मी 5 किलो बटाटे उकडून घेतले आहे. तर बघा इथे चुलीवर मी बटाटे उकडून घेतले आहे. एका बटाट्याचे 2 तुकडे करून बटाटे उकडून घेतले आहे. तर त्यामुळे काय होतं की बटाटे लवकर उकडल्या जातात, अशा पद्धतीने वेळ लागत नाही, कारण आपल्याला हे मोकळेच उकडायचे होते, त्यामुळे अखंड बटाटे टाकले ना तर लवकर उकडत नाही. आता बटाटे काढून घेतले आहे. थंड झाल्यानंतर त्याचे आपल्याला साल काढून आणि त्यानंतर आपल्याला ते किसून घ्यायचे आहे. आता इथे बघा साबुदाणा भिजलेला आहे. दुसऱ्या दिवसाची ही सकाळ आहे आणि सकाळी इथे मी आपल्या ज्या रेतीच्या चाळण्या असतात गावाला ना, तर त्यांनी हे साबुदाणे स्मॅश करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला ते साबुदाणे चाळून घ्यायचे आहे. ही पद्धत जी आहे ना तर ती थोडासा वेळ लागतो, पण गावाला मी दळायला मिक्सर लाईट नव्हती, त्याच्यामुळे भिजत घालून या पद्धतीने मी हे साबुदाण्याच्या कुरडया केल्या आहेत. तर दुसरी आम्ही पद्धतीत दाखवलेले आहे, साबुदाणे दळून टाकलेले आहे. तर अशा दोन्ही पद्धतीचे, आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही ह्या कुरडया बनवू शकता.
तर बघा अशा प्रकारे हे आपल्याला पीठ खाली याचं पडेल अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा चाळून घ्यायचा आहे चाळणीने. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहे. तर आम्ही 2-3 बायका होतो, त्यांनी सर्वांनी असं एकमेकीची मदत करून ह्या कुरडया बनवलेल्या आहे. तर कारण बटाटे आणि साबुदाणे हे भरपूर होते आणि भरपूर अशा कुरडया आपल्याला बनवायच्या होत्या ना, तर एकट्या माणसाचं हे काम नसतं. तर अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घेतले आहे बारीक किसणीने. आणि त्यानंतर जो साबुदाणा आपण चाळणीने स्मॅश करून घेतला आहे ना, चाळून घेतला आहे, तर तो टाकून घेतलेला आहे. इथे मी हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. यामध्ये मीठ टाकून हिरवी मिरची वाटून घ्यायची. तर हिरवी मिरची टाका किंवा लाल तिखट टाका, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी 2 पद्धतीच्या कुरडया केलेल्या आहे. एक पद्धतीमध्ये मी लाल मिरची टाकलेली आहे उपवासाची आणि यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी तुम्ही दळताना थोडेसे जिरेसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता इथे चांगल्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर यासाठी मी 1 किलो साबुदाणा स्मॅश करून घेतला होता. तर 5 किलो साबुदाण्यासाठी 5 किलो बटाट्यासाठी एक किलो बटाटा साबुदाणा वापरलेला आहे. तर हे योग्य प्रमाण आहे. आणि मिरच्या जर म्हणाल तर तुम्ही जवळपास मी पाव किलो मिरच्या दळून घेतल्या होत्या, तर त्या टाकलेल्या आहे. आता मिरच्या किती तिखट कमी जास्त तुम्हाला हवे आहे ना त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या टाकू शकता किंवा बिना मिरचीचे जर करायचे असेल तर तसेही तुम्ही ह्या कुरडया करू शकता. आता एका साच्यामध्ये हे पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला कुरडया काढून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा कुरडईचा जो सोऱ्या असतो गावाकडे बघा, तर त्यांनी कुरडया तयार करतात ना गावाकडे बायका, तर त्यांनी सुद्धा तुम्ही ह्या कुरडया बनवू शकता. चांगलं घट्ट असं पीठ आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला याच्या कुरडया बनवून घ्यायच्या आहे. तर एकदम सोपी अशी ही पद्धत आहे, साच्याने ह्या पटापट होतात. तर इथे बघा एक मी साडी आपल्या हे बाज असते ना, बाजेवर एक साडी अंथरली आहे आणि त्यावर आपल्याला ह्या कुरडया बनवून घ्यायच्या आहे. तर साडीवर ह्या पटकन सुकल्या जातात. प्लॅस्टिकचा जे पेपर असतो ना त्याच्यावर सुकायला वेळ लागतो, म्हणून गावाकडे अशा पद्धतीने साडीवर किंवा कुठल्याही बेडशीटच्या कपड्यावर ह्या कुरडया घालतात, त्या पटकन सुकल्या जातात. तर अशा पद्धतीने तुम्ही कशा छोट्या मोठ्यात कशाही तुम्ही ह्या कुरडया बनवू शकता. तर माझ्या जवळजवळ 3 बाजा भरल्या होत्या, तर 5 किलो बटाटा आणि 1 किलो साबुदाण्यामध्ये आणि जवळपास त्या 300 ते 350 अशाच्या आसपास माझ्या कुरडया झाल्या होत्या. तर बघा अशा पद्धतीने आपल्या कुरडया ह्या बनवून झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र दिसायलाही खूप छान दिसत आहे.
आता ह्या उन्हात दिवसभर वाळवायच्या आहे आणि नंतर आपल्याला थोड्याशा सुकल्या की उलट्या करून दोन्ही बाजूनी सुकवून घ्यायच्या आहे. तर बघा, संध्याकाळीच आपल्या पूर्ण कुरडया ह्या सुकवून झालेल्या आहे आणि पाटीत काढलेल्या आहे. तर आपल्या जवळपास ह्या 4 पाट्या आपल्या कुरडया तयार झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता एकही कुरडई मोडलेली नाही की काही नुकसान झालेलं नाही. ज्या साबुदाणा बटाट्याच्या कुरडया असतात ना, याचं अजिबात नुकसान होत नाही आणि एकदम दिसायलाही पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. कारण यामध्ये आपण जी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे ना, त्यामुळे कुरडया अजिबात लालसर होत नाही किंवा काळ्या पडत नाही. आता आपण इथे मी तुम्हाला तळून दाखवते. तर चुलीवरच आपण ह्या कुरडया तळून घेणार आहोत. तर सगळी प्रोसेस आपण जी केली आहे ना, तर इथे गॅसचा वापर केलेला नाही, चुलीवरच ह्या कुरडया आपण बनवलेल्या आहे. तर याला टेस्ट पण खूप छान येते. चुलीवरचा स्मोक जो असतो ना, तो ह्या कुरडयांमध्ये जातो. तर इथे बघा, तळून पण घेतलेले आहे. अगदी चौपट अशी आपली ही कुरडई फुललेली आहे आणि खूप छान आपली ही कुरडई झालेली आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या कुरडया तुम्ही नक्की गावाकडची ही व्हिडिओ माझा कसा वाटला हा कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.